रसरशीत अगदी ज्यूसी मस्त असे सॉफ्ट आज मी बनवते gulabjamun. तर ते gulabjamun म्हणजे गाजरापासून. तर गाजरापासून तर आपण हलवा बनवून खातोच, बर्फी बनवून खातो, तर आज जरा वेगळ्या पद्धतीने स्वीट डिश बनवावी म्हटलं तर ती म्हणजे गाजराचे gulabjamun.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर इथे मी घेतलेलं आहे एक गाजर. तर गाजर आपल्याला एकदम फ्रेश घेतलं पाहिजे, तेव्हाच आपले gulabjamun मस्त असे सॉफ्ट बनतील. तर अशा पद्धतीने इथे मी एक गाजर घेतलेलं आहे. तर आता जे बाजूचं आहे टोक ते काढून घेतलेलं आहे आणि साल काढूनही घेऊया. साल काढून घेतल्यानंतर धुवून घेतलेलं आहे गाजर हे. आता आपण हे गाजर कट करून घेऊया. तर छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे मी एकाच गाजराचा वापर करणार आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व गाजर कट केलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे गाजरचे तुकडे घालूया आणि थोडंसं दूध घालून मी इथे बारीक पेस्ट बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. पहिल्यांदा आपण पाक बनवूया. एक वाटी साखर आणि साखर बुडेल इतपत मी इथे पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला चिपचिपी पाक बनवायचा आहे. उकळी आलेली आहे, साखर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. तर आता आपण चेक करूया. तर असा बोटाच्या मध्ये आपण चेक करायचा आहे पाक. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. नंतर इथे आपण घालूया स्वादानुसार वेलची पावडर. तर पाक तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. तर आता आपण बनवूया गुलाबजामुनचं बॅटर. तर इथे मी एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तूप मेल्ट झाल्यानंतर आपण इथे घालणार आहोत गाजरची पेस्ट. तर एकदम फाईन पेस्ट बनवायची आहे, कुठेही तुकडे राहिले नाही पाहिजेत. तर आपण आता दोन ते तीन मिनिटे छान गाजराची पेस्ट भाजून घेणार आहोत. तर गाजरामधील जे पाणी असतं ते ॲब्झॉर्ब होईपर्यंत, सुकेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर वरती झाकण ठेवूया. तर दोन मिनिटे झाकण ठेवलेलं आहे. तर बघूया आपण गाजरामधील पूर्णपणे पाणी ॲब्झॉर्ब झालेलं आहे, आटलेलं आहे. तर मस्त असं हे गाजराची पेस्ट भाजलेली आहे छान. तर यामध्ये आता आपण घालूया अर्धी वाटी बारीक रवा. तर इथे मी बारीक रवा वापरत आहे. मोठा जर तुमच्याकडे असेल तर तो रवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून मग घालावा. आता रवा पूर्णपणे मिक्स करून झालेला आहे. तर आता आपण थोडा वेळ परतून घेऊया. आता गाजर आणि रवा सर्व मिक्स झाल्यानंतर वरती आपण झाकण ठेवणार आहोत. त्याआधी मी इथे थोडंसं तूप घालत आहे. तुपामुळे बॅटर मस्त असं स्मूथ आणि एकदम सॉफ्ट बनते. आता वरती झाकण ठेवूया दोन ते तीन मिनिटे.
तर तीन मिनिटांनंतर बघूया, मस्त असं गाजर आणि रवा छान शिजलेला आहे, एकजीव झालेलं आहे हे मिश्रण. तर पुन्हा एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे मिश्रण छान शिजलेलं आहे. तर मी आता ताटामध्ये एका थंड करायला ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा मळून याचे gulabjamun बनवूया. तोपर्यंत मी इकडे स्टफिंग बनवत आहे गुलाबजामुनसाठी. इथे मी दोन चमचे कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. तुम्ही कस्टर्ड पावडरच्या ऐवजी मिल्क पावडरचाही वापर करू शकता. दोन चमचे इथे मी पिट्टी साखर घातलेली आहे. नंतर इथे आपण आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालूया, बदामाचे तुकडे घातलेले आहेत. तर आता हे मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे कोणतंही स्टफिंग बनवून गुलाबजामुनमध्ये भरू शकता, पण इथे मी मिल्क पावडर वापरलेली नाही. कस्टर्ड पावडर, सुक्या खोबऱ्याचा किस, ड्रायफ्रूट्स आणि पिट्टी साखर याचा वापर करून हे स्टफिंग बनवत आहे. सुक्या खोबऱ्याचा किस मी इथे थोडासा घातलेला आहे, बाइंडिंग मस्त झालेला आहे. तर आता आपण याचा गोळा बनवून मस्त घेऊया. तर खूप छान स्वाद येतो कस्टर्ड पावडरचा पण आणि एकदम मस्त असा थिकनेस आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे स्टफिंग बनवायचं आहे. तर गोळा छान झालेला आहे. छोटे छोटे बॉल्स बनवून आपण गुलाबजामुनमध्ये आतमध्ये भरून हे गोळे बनवणार आहोत. तर आता स्टफिंग तयार आहे. आता gulabjamun आता बनवूया. तर छोटीशी पारी करून आपण मधोमध स्टफिंगच्या गोळ्या भरून gulabjamun छान असे वळून घेणार आहोत गोल. जोपर्यंत गोळा छान बनत नाही एकसारखा तोपर्यंत आपल्याला हे गोल करत राहायचं आहे. अशा पद्धतीने gulabjamun बनवायचा आहे. मस्त असा झालेला आहे. तर कुठेही क्रॅक्स पडलेले नाहीत, एकसारखे हे झालेले आहेत, कारण की रवा आणि गाजर किस छान शिजलेला आहे. तर इथे आपण आता गरम तेलामध्ये हे gulabjamun घालून मस्त असे फ्राय करून घेऊया. तर इथे एकही gulabjamun माझा तुटलेला नाही किंवा फाटलेला नाही, कारण की जेव्हा आपण गाजराचा किस आणि रवा शिजवलेलं होतं तेव्हा ते प्रमाण परफेक्ट होतं आणि छान शिजवलेलं होतं, त्यामुळे इथे आपला एकही gulabjamun क्रॅक गेलेला नाही. तर बघू शकता एकही फुटलेला नाही, मस्त असे फुगलेले आहेत आणि मस्त असे सोनेरी कलर आलेला आहे, छान असे तळलेले आहेत. तर आता आपण हे gulabjamun काढून घेऊया आणि कोमट पाकामध्ये आपण हे gulabjamun घालूया. gulabjamun घालते वेळी पाक आपला गरम थोडासा असावा. तर gulabjamun मुरून झाल्यानंतर पाकामध्ये इथे आपण डिश सर्व करूया. तर मस्त असा पाकही छान झालेला आहे आणि gulabjamun पण मस्त असे पाकामध्ये मुरलेले आहेत.
तर हे गाजराचे gulabjamun पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पाकामध्ये मुरतात, खूप काही वेळ लागत नाही, पटकन मुरले जातात आणि अगदी ज्यूसी सॉफ्ट रसिली असे हे gulabjamun बनतात. ते वरती मी पाक भरपूर घातलेला आहे, तर बघू शकता तुम्ही मस्त असे फुगलेले आहेत पाकामध्ये. पाक पूर्णपणे ॲब्झॉर्ब केलेला आहे गुलाबजामुनने. तर वरती मी पिस्त्याचे गार्निशिंग केलेलं आहे. तर अगदी मस्त असे ज्यूसी रसरशीत सॉफ्ट झालेले आहेत गाजराचे gulabjamun. तर या दिवसामध्ये गाजराचा सीझन असतो, तर वेगवेगळ्या पद्धतीने रेसिपी बनवल्या जातात गाजरापासून. तर मी आज बनवलेले आहेत मस्त असे रसिले gulabjamun. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते की कसा झालेला आहे तो gulabjamun. तर अगदी सॉफ्ट झालेला आहे, ज्यूसी रसिली झालेला आहे. आतमध्ये तुम्ही स्टफिंग बघू शकता, मस्त असे स्टफिंगही दिसत आहे आणि एकदम आतमध्ये पाक मुरलेला आहे. ओटाने खाईल असे हे gulabjamun झालेले आहेत. तर खूप सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. खूप काही वेळ लागत नाही पाकामध्ये मुरण्यासाठी. लहान मुलांना तर नक्की आवडेल असे gulabjamun बनवल्यानंतर. आणि खूप सोपी रेसिपी आहे, खूप काही साहित्य लागत नाही आहे, तेच साहित्य आहे, फक्त इथे मी गाजराचा वापर केलेला आहे आणि रव्याचा. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, कशी झाली कमेंटमध्ये सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला माझ्या लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.